नमस्कार मंडळी, मराठी अभिनेत्री तेजश्री प्रधान ही वीण दोघातली तुटेना या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. मात्र तेजश्री प्रधान ही मालिका सोडणार असल्याची चर्चा सध्या सोशल मीडियावर जोरदार सुरू आहे. याचं कारण म्हणजे तेजश्रीने एक व्हिडिओ शेअर केला आहे, ज्यामध्ये तिने असं म्हटलंय की नवीन काम नवी सुरुवात. त्यामुळे मालिकेच्या प्रेक्षकांचा मोठा गैरसमज झालेला पाहायला मिळत आहे. तेजश्रीने टाकलेल्या पोस्टचा चाहत्यांनी भलताच अर्थ लावला आहे. यावरूनच तेजश्री ही मालिका सोडते काय असा प्रश्न चाहत्यांना पडला आहे. याच कारणामुळे तेजश्रीने एक पोस्ट शेअर करत खुलासा केला आहे की वीण दोघातली ही तुटेना ही मालिका सोडण्याचा माझा विचार नाहीये. झी मराठीशी असलेली वीण कधीच तुटणार नाही, लोभ असावा, असं स्पष्टीकरण तेजश्रीने या पोस्टमध्ये दिलं आहे. त्यामुळे वीण दोघातली ही तुटेना ही मालिका तेजश्री सोडणार नाही असा खुलासा तेजश्रीने स्वतः केला आहे. तर मंडळी, वीण दोघातली ही तुटेना ही मालिका तुम्हाला आवडते का? नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.